नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी एक गुजराती डिश. हो मंडळी, मी ह्याच्या अगोदरसुद्धा एक गुजराती डिश शेअर केलेली आहे. ही आहे रेशनच्या तांदळापासून तयार केलेला मस्त असा स्पंजी dhokala. तो इन्स्टंट ढोकळ्याची मी रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे. ह्याला थोडा वेळ लागतो, ह्याला आदल्या दिवसापासून आपल्याला तयारी करावी लागते. तर मंडळी, आहे मस्त असा रेशनच्या तांदळापासून तयार केलेला स्पंजी dhokala. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला त्याचा स्पंजही दाखवते, इतका अप्रतिम लागतो. तो dhokala आंबट गोड लागतो, पण हा dhokala तिखट आणि आंबट लागतो, खूप अप्रतिम लागतो आणि झटपटही होतो. झटपट म्हणता येणार नाही, कारण एक दिवस अगोदर त्याची प्रिपरेशन करावी लागते. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी वाटी घेतलेली आहे, तुम्ही कोणतंही एक माप घ्यायचं आहे. त्या वाटीने मी इथे तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतली आहे. ते दोन्ही छानपैकी स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे, जेणेकरून छान अशी डाळ फुगते. भिजत घालून पाच ते सहा तास असंच ठेवायचं आहे. पाच ते सहा तासानंतर मंडळी तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ छान असा भिजलेला आहे, मस्तपैकी डबल झालं पाहिजे इतपत ते भिजलं पाहिजे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीची डाळ भिजली पाहिजे, अशा हाताने तुटली पाहिजे. आता ह्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर थोड्या थोड्या बॅचमध्ये हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धती रव्या इतकं बारीक, रव्यापेक्षा सुद्धा बारीक, पण रवाळसुद्धा पाहिजे इतपत ते बारीक करायचं आहे. आता आपण हे वाटून घेतलेले एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत सर्व बॅटर आपण अशा रीतीनेच वाटून घ्यायचं आहे. लागेल तर पाणी घाला, नाहीतर असंच वाटू शकता. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने एक वाटी आपण दही घालायचं आहे. दही आंबट पाहिजे, पूर्णपणे आंबट पाहिजे. तुम्ही यामध्ये ताकसुद्धा वापरू शकता, पण ताकाची क्वांटिटी ह्याच्या डबल ठेवावी लागेल दह्याच्या. छान असं पाच मिनटं हाताने मिक्स करत राहायचं आहे, सतत अशा रीतीने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते एकजीव होईल. छान असं मस्त स्मूथ बॅटर तयार झालं पाहिजे. आता आपण झाकण ठेवून सहा ते सात ह्याला फर्मिंग व्हायला ठेवायचं आहे. सहा ते सात तासानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ भिजलेलं आहे, पण काही फुगलेलं नाही. पावसाचे दिवस आहे त्यामुळं थंडावा थोडासा असणारच, पण दह्याचं पाणी छान असं सुटलेलं आहे, पीठसुद्धा आंबट झालेलं आहे. हे पहा, आता आपण मिक्स करून घेऊया. पीठ फुगलं नाही काही हरकत नाही, घाबरू नका. मस्त असा स्पंजी dhokala ह्याचासुद्धा होतो. आता पीठ मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी इथे थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसं वन फोर्थ कप.
आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. म्हणजे दोन ताटं करायचे आहेत त्यासाठी इथे चार चमचे, म्हणजे एका तासा ताटासाठी आपण दोन चमचे तेल घालत आहोत. सोबतच चवीनुसार मीठ आणि एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला पिवळसर नको असेल तर तुम्ही असाचसुद्धा dhokala करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. तेल आणि पीठ दोन्ही एकजीव पै हो झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. अवघ्या तीन ते चार मिनिटात हे छान असं मिक्स तयार तयार होईल मिक्स होऊन. हे पहा मंडळी, अशा पद्धतीचं पाहिजे. आता आपण यातील अर्ध बॅटर काढून घेऊया. तर आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण नंतर dhokala फुगत नाही नंतर जर पाणी उकळलं तर. पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये ताटाला तेल लावून ताट त्या कढईमध्ये ठेवायचं आहे. नंतर आपण ह्या बॅटरमध्ये एक पाऊच इनोचा घालायचा आहे किंवा अर्धा चमचा तुम्ही इथे खायचा सोडासुद्धा घालू शकता, पण इनोने छान असा मस्त स्पॉन्ज येतो त्याला. एक पाऊच पूर्ण घालायचा आहे एका ताटासाठी. किंचित असं पाणी इनोवर घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे, नाहीतर इनोची पूर्ण एअर निघून गेली तर तुमचा dhokala फुगणार नाही. छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन आपण ते बॅटर ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. वरून गार्निशिंगसाठी आपण इथे थोडीशी लाल मिरची पावडर घालायची अशा रीतीने. तुम्हाला नको असेल तर नका घालू, काही हरकत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे. झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनटं हा dhokala शिजवून घ्यायचा आहे. बारा ते पंधरा मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा dhokala फुगलेला आहे. तुम आता आपण चेक करून घेऊयात. अशा पद्धतीने चेक करायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे क्ली क्लीन निघाला आहे चाकू. थंड करून घ्यायचा आहे. थंड करून त्याच्या छान अशा कडा काढून घ्यायच्या आहेत. ताटामध्येच कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचे, तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही ते कट करून घ्याय घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, मी तुम्हाला दाखवते किती छान असा मस्त फुगलेला आहे आणि जाळीसुद्धा किती छान अशी आलेली आहे. हे पहा, आता आपण याला फोडणी देऊया. तर ह्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं ह्या फोडणीला. तर इथे मी पॅनमध्ये चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, नाहीतर ती नंतर कडू लागते. भरपूर असा कढीपत्ता, पाच ते सहा मिरच्या इथे मी कट करून घातलेल्या आहेत. आता फोडणी छान कडक गरम झाली पाहिजे, मिरच्या छान तळल्या गेल्या पाहिजेत. तळल्या गेल्यानंतर आपण ही तयार केलेली फोडणी ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे अशा पद्धती. ह्या ढोकळ्याला अशा पद्धतीचीच फोडणी देतात. इन्स्टंट dhokala असेल तर त्याला ती पाणी पाणी घालून केलेली असते साखरेची, ती फोडणी देतात. फोडणी व्यवस्थितरित्या सर्व बाजूने घालून झाल्यावरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मंडळी तयार आहे आपला मस्त असा स्पोंजी रेशनच्या तांदळापासून तयार केलेला dhokala. तर मंडळी आहे की नाही मस्त अशी छान रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. तर मंडळी तुम्ही बघू शकता ढोकळ्याचा स्पंज किती छान असा मस्त आलेला आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.